मंडळी, हिंदी मनोरंजन विश्वातनं नुकतीच एक दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेत्री डॉली सोही हिचं नुकतंच दुःखद निधन झालं आहे. काही तासापूर्वीच डॉलीची बहीण अमनदीप रोहीचे सुद्धा निधन झाल्याचं वृत्त समोर आलं होतं. तिच्या मृत्यूनंतर अवघ्या काही तासात आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली. अमनदीपनंतर आता डॉलीचेही निधन झाले आहे. डॉली रोही गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाने त्रस्त होती. गेले काही दिवस तिच्यावर उपचार देखील सुरू होते. मात्र अभिनेत्रीची ही झुंज अपयशी ठरली आहे. तर डॉलीला काही दिवसापूर्वीच रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिला श्वास घेण्यात त्रास होत असल्याने तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारानंतर तिची प्रकृतीत सुधारणासुद्धा होत होती. प्रकृती स्वास्थ्यामुळे तिला इनक हा शो देखील सोडावा लागला होता. केमोथेरपीनंतर ती जास्त काळ शूटिंगसुद्धा करू शकली नाही. डॉलीने टी व्ही इंडस्ट्रीत दीर्घकाळ काम केलेलं आहे. दरम्यान डॉलीची बहीण अमनदीपनेही काही तासापूर्वीच या जगाचा निरोप घेतला होता. तिला कावीळमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान तिचीसुद्धा प्राणज्योत मावळली आणि आता तिची बहीण प्रसिद्ध अभिनेत्री डॉली सोही हिनेसुद्धा या जगाचा निरोप घेतला. दोन्ही बहिणींना भावपूर्ण श्रद्धांजली.